नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे उसाटणे अड्ड्यामध्ये आणि नक्कीच हा अड्डा म्हणजे पब्लिक डिमांड असता अड्डा असतो आणि बऱ्याचशा गाडा मालकांचे देखील फेवरेट अड्डा आहे. तर अं, या अड्ड्यामध्ये मध्ये आपण बघणार आहोत कोणकोणते नंदी आलेत. अं, उद्या पुसेगावचं मैदान म्हणजे एक दिवस अगोदरच मी व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला वाटेल की कोण कोण मैदानामध्ये आलेले, त्यांचे साईट कोणते आहेत आणि तुम्हाला नेक्स्ट टाईम पायऱ्या वगैरे अ, जमवण्यासाठी एकदम सोपं होईल आणि अजून अ, म्हणजे जे नवीन नवीन नंदी असेल ना त्यांची तुम्हाला माहिती भेटेल. अ, तर चला अड्ड्यामधली मजा मस्ती कवर करूया आणि यो ब्लॉग एकदम आगरी पद्धतीने असणार आहे, आपल्या आगरी भाषेने असणार आहे. अ, तर बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग पण होईल तुमची आणि जे अ, आपले सबस्क्रायबर असतील बोला किंवा यूट्यूब फॅमिली असेल ना त्यांना थोडंसं चांगलं वाटतं आपल्या भाषेमध्ये बोललेलं. तर चला अड्ड्यामध्ये जाऊया सरळ. मित्रांनो, मैदानामध्ये आलेले शिलगावचा राणा इकडे मथुरचा टेम्पोच्या बाजूलाच आहे. भाई आहेत, यांच्याशी बोलूया. भाई कोण बोलेल? यो यांच्यावर त्याच्यावर <laughs> बोटा करता. भाई आपण अं, माहिती जाऊ राणाबद्दल. भाई नमस्कार, कुठच्या आल्या आणि राणाबद्दल काय सांगशील?
नमस्कार. शिलगाव.
अं, राणा आपल्या कुठल्या साईडनं पडला तर?
उजवीनी पब्लिकनी.
ओके, कोणचे नाव गाडी बोलता आपली?
कैलासाची परशुराम नारायण भोईर शिलगाव.
अं, आणि पैरे वगैरे कसं असतं तुमचं? फिक्स पैरा असतं का बदलवत असतं?
आमची फिक्स गाडी पडत पडत दोन वर्ष झाली. दोन वर्षांनी दोनच गाड्या पडल्या ना आमच्या, साठ गुलाल झालं.
ओके. ओके, साठ गुलाल झालं म्हणजे चांगला पडला तर.
राणाला लोक शेल.
हम्म. अं, नाव काय बोललं दादा तुझं?
ऋतिकेश म्हात्रे.
आणि गाडी कोणत्या नावानं पळाली बोलतं?
कैलासवासी परशुराम नारायण भोईर शिलगाव.
हां, आणि पहिला कोण असतं आपला फिक्सवाला?
शेलूचा लुक्का.
ओके, शेलूचा लुक्का असतं. कशी पळते गाडी?
गाडी भारीच पळतो म्हणून तर आम्ही ती ठेवले. दोन वर्ष आली, दोनच गुलाल प- पडल्या ती बी एक देवबात आणि एक साईडला लावून.
हम्म. हम्म. फिटनेस एकदम भारी दिसतं बैलाची. काय सांगशील बैलाबद्दल?
फिटनेसला तो भारीच आहे.
अं, आणि आज शर्यत जमले का नाही?
जमून आलो आम्ही शर्यत.
जमून आले.
हम्म. दोन्हींशी जमून आले.
चालेल चालेल.
त्याला राहुल भाईचा हे आहे कॉकटेल एक्याला श्री.
कॉकटेल आहे का? अं, दुसरा कुठला आहे? ओके, श्री आहे इकडं. श्रीबद्दल अं, सांगायचं तर श्रीचं पण अं, शर्यत जमलेली आहे आणि राहुल बाईंचा कॉकटेल पण आहे. तर चला आता जाऊया कॉकटेलला बघायला. बैल एकदम शांत दिसतं. बघू आज प्रेक्षणीय अशी शर्यत बघायला भेटेल. तर समोरच बघा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांच्या दावणीला एक नवीन वासूर आले आणि आज एक तुफानी अशी बिंजोड देखील बघायला भेटणार आहे. जमलेली शर्यत आहे. अं, खाली मान घालून पडला तो कॉकटेल. टेम्पो पण लावले, नियोजन करतं सगळं तिकडे बसल्यान. भाई जमले ना शरद? जमले शरद. आणि कॉकटेल त्या दिवशी पण एक बघितलेलं आपण अं, की मस्त फेरा सॉरी शर्यत झाली आणि मस्त एकदम पळाला.
याने उचलला असता आता मला. मित्रांनो, गोलिवलीचा जो रणवीर होता त्याच्याच दावणीतला मल्हार उर्फ राजवीर देखील मैदानामध्ये आले. नुसता मारायला धावतो. आणि दादा नाव का तुझं? हा दादू नाव सांग. आणि बैलाचं नाव आपले? मल्हार. काय सांगाल मल्हार जरा जास्तच अग्रेसिव्ह दिसतं. आता बघितलं दोघं तिघा जणांना उचलला असता त्यांनी. एकदम रागीट आहे का? कुठनं खरेदी वगैरे काय केलेली?
खरेदी नाशिकवरून.
नाशिकवरनं. आणि पलत पल वगैरे कसं आहे? उजवी खांद पब्लिक. पब्लिकला पळणं पण एक खासियत असते बैलाच्या आतमध्ये, कारण का एक पब्लिक मुंबईची पब्लिक तोडणं थोडंसं मुश्किल असतं. तर शुभेच्छा देऊया आणि जाऊया पुढं. मित्रांनो एकतीस एकतीस नंबरचा एक नंदी दिसतं. बाई नमस्कार, ना नाव काय तुझं आणि आपल्या बैलाचं नाव?
बोल दादा. ओरिओ. बैलाचा ओरिओ.
बैलाचं नाव ओरिओ. तुझं नाव सांग.
पियुष.
पियुष. काय सांगशील आपल्या ओरिओबद्दल? एकदम मस्त, एकदम साज सजावट करून आणले आज उसाटण्याच्या मैदानात.
काय नाही, तशी गाडी जमलेली बॅनरवरती.
हा
आपला इथला अं, जापान वरवलीचा.
वडवलीचा म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड. जपानबद्दल बोलायचं तर तो पण नंदी गाजलेला आहे आणि आपला ओरिओ पण एकदम मस्त पडला. तर
एकदा शरद झाली होती जापानची, तेव्हा आपला गुलाल होता तो.
असा मग ओका गुलाल होता. आता आता एक म्हणजे प्रेक्षणीय बिनजोड असणार आहे, बघायला आज मजा येणार आहे.
त्याच वापस
काय सांगशील कुठले कांदी पडला आणि पैरे वगैरे तुमचं फिक्स असतं का?
पब्लिकशी पळतो उजवा रस्ता.
उजवेरा उजवी फाटी पब्लिक ज्या पल्ला पैरा तुमचा फिक्स असतं का पळणाऱ्या बैलाला पैरा देता?
पहिला ब- चांगलंच असतं पळणार.
चांगला असता म्हणजे पळणारा असेल तर.
हा, आता त्याला ओवा ओवा पेठ.
कुठला गाव कुठला? ओवा ओवापेठचा. ओके. आणि पैऱ्याचं वगैरे जर विचारलं कोणी चांगला पळत असेल तर पैऱ्याचं मॅनेज पण करून घेता ना?
हा,
चालेल. आजच्या शर्तीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आज पैऱ्या वगैरे कोण आहे का नाही?
आहे लक्ष.
ओके, लक्ष आहे.
श्यामा श्यामा.
ओके, सॉरी, श्यामा आहे. आणि ही व्हिडिओ उद्या पडणार, त्याच्यामुळे बाई तुमच्या पैराचा लगेच फुटणार नाही, टेन्शन नका घ्या. <laughs> समोर डबल सेवन डबल सिक्स नाव नंबरचा पुष्प आलेला आहे. शेठ नमस्कार, काय नाव तुमचं आणि आपल्या बैलाचं नाव?
नमस्कार. क्रिश टकले. Pushpa double seven double six.
कुठून आल्यात आपण?
सांगोलीवरून.
आज प्रेक्षणीय बिनजोड जमले का तुमचे?
हो, जमले.
पैरा वगैरे कोण असेल आज?
पहिला फलेगावचा सुंदर असेल आणि पुष्पा.
आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी राणा आणि लुक्के असेल बदलापूरकरांचा.
ओके. बै ओके, बैलाबद्दल माहिती द्या ना जरा. बैल किती जाती आहे आणि कसा पळत आहे?
आताच बैल झालाय आणि बऱ्याच दिवसांना काढला आता.
हम्म
दोन आमचे गुलाल पडलेले होते, तर आज कुठेतरी कमबॅक करायला भेटेल असं वाटतंय, सगळ्यांना अपेक्षा.
हम्म आणि आज आजच्या मैदानाबद्दल काय सांगशील? आज बिनजोडचा मैदान उसाटण्याचा एक पब्लिक डिमांड अड्डा असतं आणि या अड्ड्याला जाम नंदी येतात. आता बघलंय बघितलं असेल भरले अड्डा का?
तर अड्डा खूप चांगला आहे, म्हणजे असा सगळे बैल आले आहेत, कारण आज सुट्टी पण आहे, पब्लिक पण खूप आहे.
हम्म
तर बघू, आपला आतून पलतो डावीला
कुठले खांदी पल्ला आपला बैल? उजवीला का डावीला? डावीला आतून पल्ला. तर पैरे वगैरे फिक्स असतात का पैरे देता तुम्ही?
फिक्स असतो, कधी कधी देतो आम्ही.
ओके, म्हणजे पलत असेल बैल चांगला तर आजच्या शर्तीकडनं काय अपेक्षा असेल तुला?
हां, आजचे आता आम्ही आता खूप मेहनत घेतली बैला बैलाच्या वाटी, तर आज मेहनतीचा फल भेटतो का नाही बघूया आपण.
हां <laughs> नक्कीच मित्रांनो, निस्वार्थ मेहनत आहे आणि नक्कीच फल भेटेल. आजच्या शर्तीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पुष्पा पण एकदम मस्त पडला आहे. मग गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण होता ना तुमच्या दावणीला? हां, गेल्या वर्षी पण मस्त शर्ती केलेली आहे आणि या वर्षी पण एकदम तब्येत पाणी एकदम ओके दिसतंय. मित्रांनो, मला तरी वाटतं इकडे पोरं दारू प्यायला बसले. नाही, चांगली पोरं आहेत. नाही
आम्ही आता पुष्पाच्या पाठी आलेलो आहे तिथे.
असं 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 इकडं बाई यांचं बैल चालले, बैलाला जाऊन दे फक्त यांना तुरवावं ना आवडीच इच्छा.
मारले चालेल.
बाई का बोलो जाऊल तर पुष्पाची वाटी आली आज.
आज बघू काय करतो आमचा पुष्पाभाई.
हं. आणि दादूस कसं सांगशील, जेव बिवून आलास का नाही?
जेवण आलो
बेली हो घसारलेस तू
बैलाचे मालक आहे बघ,
मी बेलिओ सरलो
नुसतं.
बैलाचे मालक देवाभाई टाकले.
बैलाचे एकच वादशाह देवाबाई बादशाह
देवा बाई बादशाह आहे बोलत ना आज नाही भाई, मस्त एन्जॉय करा आज. उसाटण्याचा अड्डा बरेच दिवसांना का
हा, बरेच दिवसात.
बेलिओ घसरला जरा, घरचे जेवायला नाही दिलं, उचकवला शर्तीला चाललं म्हणून.
राकेश पाटील पण आलेले तिथे.
घरच्या हुसकवले बोलत.
राकेश पाटील स्वतः आलेले आहेत.
मित्रांनो, समोरच बघा आदात किंग मेहरबान देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि बऱ्याचशा मोठ्या मोठ्या बिंजोड आदात वयापासून मोठ्या मोठ्या बिंजोड करताना आपल्याला बघायला भेटतं. दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब तीन हजारचा मैदानामध्ये आलेला आहे आणि एक प्रेक्षणीय दे बिंजोड देखील आज बघायला भेटेल. कारण का जो मित्रांनो समोरच बघा एक बिंजोडला नामांकित असा नंदी म्हणजे आपला पबजी देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि त्यांचा छोटा पबजी पण आता आज नाव करताना दिसतोय. आज एक प्रेक्षणीय बिंजोड बघायला भेटेल प पबजीची, कारण का प्रत्येक मैदानामध्ये शर्यत केल्याशिवाय घरी जात नाही असं आपला. मित्रांनो, बारकांली बघा चिल चिल्लर गँग आली, चिल्लर गँग बोलताना याला का बोलतोय. कुठच्या आणल्या तुम्ही? कोणीच भाई तुमचा शिवराज आज आपल्यामध्ये नाही, त्याच्याबद्दल भाई ऑटो विटो येतं का नाही शिवराजची?
त्याला बाहुली करून टाकला,
असा का?
पहिलाच गुलाल.
अरे वा मस्त. भाई तुझ्या चेहऱ्याला गुलाला दिसत, शालेला गेलतं का ना तुम्ही? अरे शाला आज नातालाची सुट्टी आहे बरोबर. अरे वा वा. मग आज बैला बघायला फिरता का आता? दुसरी शरद करायची आहे का ना भाई आज? भाई वासरू आहे का? वासरू असून दोन दोन शर्ती करता, बॅकार काम भाई तुमचं बॅकार. अरे वा मस्त मस्त, कडक कडक नियोजन भाई, बारके पोरांचं नियोजन लय बॅकार. मित्रांनो, समोरच्या साईडला बघा लुक्का आलाय आणि त्यांचाच एक वासरू आहे.
पक्का रागान दिसतंय. आणि इकडे त्यांचे मालक आहेत, त्याच्याशी बोलू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आजचं नियोजन?
आहे आता बघू, आलोय.
अं, दुसऱ्या बैलाचं नाव काय याचं?
राजा.
घर घरचाच साज आहे का यो?
हो, म्हणजे आहे मित्राचा.
ओके, मित्राचा आहे म्हण.
हा.
आणि काय सांगाल, शर्यत बिरीत जमले का ना आज?
हा, नाही जमली, आता बघू जम.
ओके. अं, कुठल्या साईडनं बोलता आपला लुक्का?
उजव्या साईडला.
उजव्या साईडून. पैरे वगैरे कसं काय असतात?
आहे आता बघू, आता आणलाय पायरा बघू.
म्हणजे पैरे चेंज असतात का फिक्स असतं?
हो, चेंज असतात.
अं, कसं बैल कसा बैल बघून तुम्ही पैरे देता?
हा, शरद बघून, शरद एखादी.
ओके, पल वगैरे बघून पैरे देता का?
हो हो हो.
चालेल, आजच्या शर्तीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. इकडे लोक आहे पका रागीट दिसत बघा, जवळून गेलो ना तरी अंगावर येतो उचलाला. मित्रांनो एक मस्त शरीर आणि चंद्राकोर शिंग आहेत. नंदीचं नाव वगैरे जाणून घेऊ. भाई काय नाव आहे याचं?
खानपे भिवंडीचा आण्या.
ओके, हरणे आलाय. आणि तुझा दादा, तुझं नाव का?
माझा ऋषिकेश पाटील बबलू.
ओके. काय सांगशील बैलाबद्दल, शर्यत बिरत जमले का ना आज?
बैलाबद्दल बोलायला कमीच आहे, पण आमची शर्यत आता जमून आलेली आहे.
हा,
आम्ही
जमून आलंय याच्यावर. पैरा वगैरे कोण आहे काय?
पहिला आमच्या भिवंडीचाच आहे, धोंडावरलीचा नखरे.
ओके चालेल. मग पळाली का अगोदर कधी गाडी?
गाडी आमची त्या दिवशी पळाली आमच्या भिवंडी पाठीवर गोसाईला.
हा हा
गाडी आम्ही चांगली केली, जिंकली आमची गाडी.
ओके. आणि ब- पैरा वगैरे फिक्सच असतं का?
नाही, आता पहिला आमचा दुसरा असाच आहे, पण आता आमची गाडी आमची चांगली पळाली म्हणून परत एकत्र राखलो असं.
हम्म, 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 हम्म. ओके चालेल. आणि काय सांगाल, पैरं म्हणजे तुम्ही काय बघून पैरे देता आणि कसं काय नियोजन करता?
नियोजन म्हणजे आम्ही पायऱ्याला कोणाचा फोन आला तर ग्रुपमध्ये सगळीच पोरं असतात, त्यांना विचारूनच करतो पायरा.
हम्म हम्म. आणि ही सगळी पोरं तुमचीच आहेत काही?
ही सगळी पोरं आहेत आणि भरपूर पोरं आली नाही, अर्धी जॉबवरती आहेत, अर्धी इकडे तिकडे गेले आहेत, भरपूर पोरं येतात.
हा हा. दादा नादाबद्दल काय बोलताय? कारण का या नादामध्ये छोट्यांपासून मोठी पण उतारल्या.
नाही, नाद
<laughs> हा बरोबर आहे.
नाद भारीच आहे, त्याला चांगला जोपासला पण पाहिजे. आणि आमची पोरं सगळी कामाधंद्याला लागूनच नाद करतात.
नक्कीच नक्की शुभेच्छा. असतो कुठला बैल बाजूचा?
भिवंडीचा नखऱ्या, भिवंडी धोंडावलीचा नखऱ्या, हा ही जोडी पळणार आहे.
ओके, हीच जोडी पालणार आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज या मैदानामध्ये गुलाल घेऊनच जा.
Thank you, thank you.
धन्यवाद. मित्रांनो आपलं पाखरं मस्त बसले, त्याला उठवायचा काही त्रास करू नये आपण. मित्रांनो बघा शरीरयष्टी नंदीची कशी एकदम भयानकच आहे. भाई आरामात आहे का माझ्या इकडं.
माझ्या
आणि बाई नाव का तुझा?
अनुज नाईक, उलवा.
कुठून आल्या? आणि नंदीचं नाव माद्या.
माझ्या
कोणत्या नावानं पलतं आणि कुठल्या साईडून पलतं?
रुपेश शेठ पाटील. दोन्ही साईड.
दोन्ही साईड पब्लिकला असा. पब्लिकला पळायला जाम दम लागतं बैलामध्ये, कारण का प्रत्येक बैलाला जमत नाही पब मुंबईची पब्लिक तोडायला. जमतं का आपल्या माद्याला?
हा जमतं माझ्या प्रॉपर प्रॉपर टॉप मध्ये गेलतो हल्ली.
ओके ओके. आणि पै हम्म. आणि पैरे वगैरे कसं काय बघता तुम्ही?
सगळं मामाच बघतो आमचा, रुपेश शेठ पाटील मामा, तेच सगळं बघतो.
ओके हां
आता आपण जमलेले आहे, एक सांगू नाही शर्यत.
असं ओके, आपला बैल लिपून आहे का काय?
आपला नाही, आपला नाही.
आपला आप हा ओके, तुमचं म्हणजे नाव होतं आणि समोरचा बैल लिपून आहे. मग आज काय अपेक्षा असणार आहे?
आज शंभर टक्के गुलाल घ्यायचा प्रयत्न करू नक्कीच.
असं असं.
आम्हाला साथ दे.
आणि अड्ड्या अड्ड्याबद्दल काय सांगशील या अड्ड्यासाठी?
अड्डा अड्डा लकी आहे, म्हणजे आजपर्यंत सग- जेवढे पण शर्ती केल्या मॅक्सिमम शर्ती भेटल्यात, गुलाल भेटलाय.
अरे वा, मस्त मस्त.
मस्त अड्डा पण खूप छान आहे, आता बघायला गेलतो, मस्त अड्डा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी आणि माद्याला देखील, कारण का एक मस्त पल आहे माद्याचा आणि अग्रेसिव्ह पण आपला माद्या.
आणि
मित्रांनो समोरच बघा विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा वेगाचा वाशा आणि एक नक्कीच बोलायला लागेल की मुंबई बिंजोडमध्ये ज्या नंदीने गाजवला, काल गाजवला आणि अजूनपर्यंत गाजवतो या वयामध्ये पण असा <clears throat> Sarja मैदानामध्ये आलेला आहे, नेहमीच्या जागेवरती बांधलेला आहे आणि नेहमीचे नियोजन करताय. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
जीवन पाटील.
काय सांगशील आज शर्यत वगैरे जमली का नाही सर्जाची आपल्या?
हा, मी उसडण्यावाल्यांना बैल दिलाय, त्यांची जमली वाटतं शरद बॅनरवर. काय
ओके, सर्जा एवढी वर्षे झाली तरी अजून तसंच पडला, तर काय सांगशील?
काय सांगायला, पलतोय तो, पलतोय त्यावर पलवाचा
हम्म असं वाटत नाही का काय एक दिवशी कुठेतरी सर्जा थांबेल आणि मग आपल्याला हे, पण बघा त्याच्याच अपेक्षेवर आपण आपला दुसरा नंदी म्हणजे काय नाव त्याचा, किश किशन पण होता, अजून डिस्को डिस्को पण आज आजारामध्ये होता, तर सर्जाला थांबवल्याच्या नंतर डिस्कोला काढलेला, पण डिस्को आजारामध्ये गेला आणि सर्जा आज तुमचं नाव करताय.
डिस्को. हा, करतोय ना, डिस्को बंद झाल्यापासून तोच पलतोय हल्ली.
हम्म डिस्को येईल का नाही मैदानामध्ये आता?
येईल येईल आता, फेऱ्या बिऱ्या काढलाय, आता चालू आहे जरा मेहनत.
येणार आहे आता पुढच्या महिन्यात आता.
ओके, नियोजन चालू आहे, म्हणजे लवकरच रिकवर झाले ना, म्हणजे डिस्को डिस्को पण रिकवर झाले आणि थोड्या दिवसांमध्ये दिवसामध्ये मैदानामध्ये दिसेल आपल्याला. सोन्या ग्रुप चिंचवली यांचा वेगाचा बादशाह, तसेच सेवन स्टार ग्रुप सिद्धिकरवले यांचा वेगाचा बादशाह आपण समोरच बघता. चिंचवली किंग छोटा लक्षा मैदानामध्ये आले आणि लक्षा शांतच ना, एकदम शांत स्वभावाचा आहे आणि एक प्रेक्षणीय बिनजोड पण आपल्याला बघायला भेटतं. आणि मामा पण आहे. मामा शर्यत बिरत जमले का नाही?
शरद शिवायचे जमले, गेले तिकडे.
ओके, शिवायची शर्यत जमले आपला वासराची. लक्षाच्या नाव बिव द्यायचं का कसं काय? ओके, नाव द्यायचं आहे आणि आप आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड पण आज आपल्याला बघायला भेटेल. या मैदानामध्ये असे बरेचसे नंदींसोबत पळाले आणि गुलाल घेतलाय आपल्या लक्षाने. मित्रांनो बघा छोटी मोठी सगळी झाली अड्ड्यामध्ये. बाई कुठच्या आले रे तुम्ही?
बोलवले.
आणि बैल बिल आणले का नाही?
आणले ना.
कुठला बैल आणले?
देवा आणि हरण्या.
देवाना हरण्या. शर्यत बिरत जमली का नाही?
शर्यत जमले आता.
मग आज का सुट्टी आहे का तुमची?
हो, क्रिसमस ना आज.
हा, क्रिसमस म्हणून सुट्टी आहे का?
क्रिसमस आहे ना. हो.
मग काय शर्यत आज किती, एक कराल का दोन?
आता बघू आता, आमच्यावर नाही त्या.
मग कोणच्या कोण नियोजन कोण करते?
हा,
नियोजन कोण करते?
नियोजन.
नाही का? ए भाई तू नाव का तुझा?
आणि काय?
हो, तू पण गोलिवलीशा झाले का?
हा,
मग का वाटतं आज जिंकल का शर्यत तुमची?
बघू जिंकले का ठीक.
<laughs> हां भाई किती शर्ती होल्या तुमच्या आता या सीझनला?
सगळी बैलांवर. आता बैल आणून एक वर्ष पण नसेल झाला.
असा मग किती गुलाल घेतलं?
गुलाल काही माहित नाही.
मग नुसतं शर्ती नाही येते का तू? <laughs> डेंजर काम. विजयानंतर एकदम भारी. बिल्लाना सर्जा. मित्रांनो आपले सबस्क्रायबरचा इथं बैल आहे. भाई काय नाव बैलाचा?
सोन्या.
सोन्या. आणि तुझं नाव?
फैजान.
भाई आरामात का उचलील? काय जमली का नाही शर्यत?
नाही जमलं अजून.
ओके. कुठल्या गावच्या आले?
पेटगाव.
पेटगावच्या. आणि बैलाची खासियत काय?
असं आहे.
मस्त पडला ते का असा?
हा.
आणि या वर्षी झाल्या का नाही शर्यती?
झाल्या.
हा मग विजय किती भेटलं?
भेटले आता चार दहा मारल्यात, दहा शर्ती मारल्यात.
ओके ओके, दहा शर्यती गेले का? मस्त एकदम भारी. भाई नको रे उचलीला का? हा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाव हमीद शेख.
कुठून आल्यात?
मी ओळपेठ.
ओपेटच्या. बैल आणले का?
हां, बैल आणले.
काय काय बैलाचं नाव?
सोन्या, लाडका सोन्या.
ओके. श शरबीरच जमले का ना आपली?
नाही जमली अजून पण, पहिला नाही, पहिला नव्हता आला, लेट झाला म्हणून परत आम्ही कॅन्सल केली आता.
असा असं असं. मग आता ट्रॅफिक पण इथे जाम होतं ना का?
कॅन्सल. जाम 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 हो का, आता घरी परत.
हा मग लवकर जायला लागेल ना. मग आता काय घरी जाणार? मग कसं काय, कधीपासून नाद आहे तुम्हाला शर्तीचा?
अरे आम्हाला छान ना, आमच्या मुलाला नाद लागला, आम्हाला नाद नव्हतं. मला बैलाचा शौक लई होता, पण मी नाहीतरी ते ते पस्तीस चाळीस बैल मी वापरली, पण मी कधी नाद नाही केला होता.
<laughs> हा हा हा
पण त्या मुलगाला शिक्षण लागला आणि त्याच्यामुळं ह्याच हा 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 हो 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 सर, धन्यवाद.
म्हणजे पोरांसाठी नाद चालू केला. अरे वा वा, मस्त मस्त, शुभेच्छा. तर आताच आपण एक मगाशी बाहेर घेतलेली आणि काय नाव दादा याचा?
लुक्का.
हा लुक्का आणि सोबत वरदान होता.
वरदान.
तर दादाने सांगितलं की मस्त एक प्रेक्षणीय बिनजोड होणार आहे. दादा नमस्कार, नाव सांगा ना.
नमस्कार दादा. अरमान शेख.
आणि लुक्का आणि इकडं वरदान, कशी पाहिली गाडी?
वरदान खूप छान.
आणि सोबत कोण पैरायला, सॉरी अपोजिटला कोण होती?
ऑपोजिट राजकुमार भाईचा छोटा दख्खन आणि पलसप्याचा मान्या.
हां असा म्हणजे एक ती पण मोठीच गा मोठी गाडी होती.
मोठी गाडी होती, मोठी गाडी.
मग काय बोलाल, कशी झाली गाडी, कसा पल होता आपल्या नंदीचा?
खूप खूप छान. दहा बारा दिवसाचा गॅप बनवता, खूप छान पळाली गाडी.
हम्म. आणि याच्या अगोदर कधी पळाली का वरदान आणि लुक्का?
वरदान आणि लुक्का इथं पळाली खिडकाळीला.
असा म्हणजे गुलालात रा गुलालात राहणारी गाडी आहे का आपली?
हो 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 हो.
असा मग पैरा वगैरे कसा काय जुलून आला?
ते आता तिसऱ्या शर्ती आहे ती, त्यांचा पैर आहे.
हम्म. ओके, म्हणजे जोपर्यंत गुलालात आहे तोपर्यंत ही पैरा जुलूनच राहील ना का?
हा येतो बंद पैर आहे, हा पैर आहे फिक्स. हा आता दुसरी एक गाडी जमाली.
ओके, म्हणजे दोन दोन आज शर्यती करायच्या.
हा हा, शिलगावचा राणा आणि लुक्का.
ओके, म्हणजे तो पण तो पण सुंदर.
पुष्पा आणि सुंदर.
हा ओके ओके, नक्कीच.
ऑपोजिट फलेगावचा सुंदर.
हम्म आणि पुष्पा, तो पण पुष्पा पण एक मोठाच बैल आहे, म्हणजे हाईटनुसार आपल्या नंदीपेक्षा थोडासा उंच आहे.
सांगोलीचा पुष्पा. मोठा बैल आहे. हा, चांगला
काय अपेक्षा असणार आहे? कारण का पहिल्या फेऱ्याला तर आपली मुंबईची बैल एकदम टॉप टॉपमध्ये पळतात, स्पीड लावतात, दुसऱ्या फेऱ्याला कुठेतरी कमी जास्त.
गाडी टॉप पळतात. दुसऱ्या फे- नाही नाही आमचा दुसऱ्या फेऱ्याला अजून वाढतो.
हा,
हा हा अपेक्षा पूर्ण केल्या सगळ्या छोट्या.
आणि आमची सगळी अपेक्षा पूर्ण केली.
वय काय असेल याचा?
त्याचा आताशी चौसा झालाय.
चौसा झाले आणि आतापर्यंत तुम्ही बोलताय अपेक्षा पूर्ण केल्यात, मग याच्या
हा हा हो हो खूप केल्या, म्हणजे आतापर्यंत दोनच गुलाल पडलेत फक्त आमचे.
हा दादा काय बोलाल या नादाबद्दल?
हा.
कारण का आज बघतोय तुमच्यासोबत एवढी सगळी सवंगडी आहेत आणि आपला बैल पण एवढा चांगला पलतंय, नाव करते तुमचा, कसं वाटतंय?
हो, हा, खूप छान वाटतं. नाद काही हा तर फुलात आहे.
घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुमचा?
हो, खूप खूप सपोर्ट आहे बिंदास.
असा
ती सकाळी सहा वाजता उठतात.
गेल्या वर्षी तर नव्हता सपोर्ट, या वर्षी तर खूप द्यायला लागला, बैल पळायला लागला तर बिंदास जा बोललो.
<laughs>
बैलाला गरम पाणी करायला पाहिजे, सकाळी सहा वाजता उठतात
हा
हा
हो.
आंघोळ धुवायला.
बघा, तुम्ही घरात नसले काम धंदा करून आपल्याला हा व्यवसाय हा नाद टिकवायचा आहे.
आम्ही आम्ही घरात आम्ही नसतो घरात. यो मित्र आहे, यो पार्टनर म्हणजे बैलाचा आहे.
हम्म
त्याचे आई वडील, आई, बहीण आणि वहिनी हे लोक सर्व बघतात.
हम्म
खुराक, खाना, पाणी सर्व काही.
सगळी बघतात. स्वभावाला कसं आपला बैल?
हा, खूप शांत आहे.
शांत आहे एकदम.
शांत आहे का? म्हणून सगळी आपली लेडीज मंडळी पण जवळ जाऊन देते.
जवळ जाते बिंदास.
हा चालेल, शुभेच्छा दुसऱ्या शर्तीसाठी पण तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
असाच गुलाल घेत राहा तुम्ही.
धन्यवाद.
भाईचा पण युट्यूब चॅनल आहे, भाई कर नाव हर्षद ब्लॉग्स, दाखव ना
हर्षद ब्लॉग्स. ब्लॉग्स थांबा दाखवतो.
भाई. यो बघ हर्षद ब्लॉग्स म्हणून एकशे सात सबस्क्रायबर, भाईला सपोर्ट करा ना, जाऊन सबस्क्राईब करा. भाई क दाखवतो चॅनलवर?
तो सगळं ब्लॉग येतात.
शर्तीवरतीच येत अंग, शर्तीवरती दाखवतोस का सगळ्या?
हा हा.
ओके, शर्तीवरती दाखवता आणि बैला यायला कुठली कुठली येईल त्या पण दाखवतो. हे तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाई.
धन्यवाद.
आणि गुलाल पण घेतला आपल्या वासराने, काय बोलतं?
आज अ, कुठेतरी आम्ही बी गुलालापासून वंचित होतो, कुठेतरी शिवाई उतरला, आज गुलाल केला.
हम्म
लक्षाला जरी लक्षाच्या दोन गाड्या परल्या असल्या तरी आम्ही बिंजोरला नाव ठेवतोच. आल्या आल्या कुठेतरी बैल आपला कमी पडत नाही.
हम्म
कुठेतरी बैलांनी चांगली आज अ, पूर्ण दिवस बिंजोरला होता, नाव जोरणं झाल्यामुळे आम्ही ती गाडी फेऱ्याला करतो आता.
असा म्हणजे आज फेरा पडणार आहे. कोण आहे पायऱ्याला?
आज आज फेरा करणार आहेत अ, देवरुंग भेंडीचा लक्ष आहे आणि दोन्ही लक्ष लक्ष पडणार आहेत.
लक्ष दोन्ही लक्ष लक्ष मस्त पडला गाडी.
आणि बऱ्याच दिवसापासून अ, बाऱ्या फोन येत होते, ही गाडी पळवा, ती आज गाडी प्रेक्षकांना बघायला भेटेल.
अं, ही ह्या गाडीला स्पीड पण भारी आहे आणि मागे पण वाटतं फेराच पडलेला.
फेरा नव्हता पडला, कुठेतरी आपला गारा तुटलेला म्हणून आपण कुठेतरी फेरा वंचित ठेवलेला.
ओके,
आज शेटचा फोन आला का दोन्ही नावाने नाव नाही फिरला तर आम्ही कुठेतरी फेरा करणार आहे आता.
हम्म चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि वाढदिवसानिमित्त तुम्हाला गिफ्ट दिलं, कसं वाटतं शिवाईने?
धन्यवाद तुमचे पण. आज कुठेतरी लक्ष पण गिफ्ट देणार होता, कुठेतरी गाडी नाही जमली, बॅड लक म्हणावे लागतील.
गुलाल भेटला. ओके
तरी शिवाईने दिला. आज खूप अ, दिवसापासून वंचित होतो गुलालापासून, आज गुलाल दिला.
हा नक्की शुभेच्छा तुम्हाला आणि असाच गुलाल करत राहा.
तुम्हाला धन्यवाद, अ, कारण तुला जरी मी बैलाजवळ भेटलो नाही तरी पण तुम्ही एक अ, वेलात वेल करून बाईट घेतली, त्याच्यावर आभार व्यक्त करतो तुझे.
हम्म पोरांना शाळेला सुट्टी आहे बाबा, पोरं बघा रे इकडे शाळेला सुट्टी कर. कुठच्या नेल्या?
आकाश
हा का त्यांच्या का बैल बिल आणले का ना तुम्ही? का नाव
शंभू आणि पक्षा
मग गेले का ना खाली?
गाडी दिले.
मग क जिकल का? का वाटतं? लाजता नुसतं लाजता बिचार व्हिडिओ करतात. जाम भरले जाम भरले आज अड्डा भाई, नाद नाही.
हा, बरोबर आहे.
लोकांनी बघितलं जायला तिथं.
चॅलेंजच्या पोरीविरी बघतील म्हणून लाजतान ते. मित्रांनो, भाऊच भेटलाय आपला. क नाव त्याचा? आवरा का पाला आता भाई? टॉपचा स्पीड लागले भाईला. भाई नमस्कार, काय नाव तुझं?
त्याचेच बोराडे.
कुठच्या आले भाई?
आंबेशिव.
अरे वा, बैल आले का नाही आपला?
बैल आले, दोन शर्ती झाल्या, दोन्ही जिंकल्या.
अरे वा, तेव्हाच गुलाल दिसे चेहऱ्यावरती, हसू पण आहे. मग आज कसं काय दोन शर्ती केल्या, कसं वाटतं?
एकदम मस्त वाटतंय.
ना उसाटण्याच्या अड्ड्याबद्दल काय बोलशील? कारण का या अड्ड्यान जामच गर्दी असते.
हा, गर्दी पण आहे आणि प्रेक्षकांना बघायला जागाही देखील आहे.
हा.
म्हणजे आपण बघायला वरती बघता येतं आणि दोन्ही साईडून बघायला आणि क्लायमेटही चांगलं आहे आजचं.
हा. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला अशाच शर्ती करीत राहा बाई. कॉकटेल एक हजार एक काली मान घालून पडला तर पण एकदम टॉपचा स्पीड लागला आणि गाडी एकदम मस्त अंतरान झाली बाई.